नमस्कार शेतकरी मित्रांनो, पाहूया कृषी उत्पन्न बाजार समिती सोलापूर पुणे. त्याच मित्रांनो, एक महत्त्वाची सूचना कांदा उत्पादक शेतकरी बांधवांसाठी आलेली आहे, त्या संदर्भात सुद्धा लाईव्ह अपडेट जाणून घेत आहोत. त्याच मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती इस्लामपूर या ठिकाणचे काय मार्केट चालू आहे, 3000 रुपयापर्यंतचे मार्केट कुठं चालू आहे, थोडक्यात संपूर्ण लाईव्ह अपडेट आपण जाणून घेत आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, अतिशय महत्त्वाचा हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ जर आवडला तर नक्कीच लाईक करायला विसरू नका. पुढच्या चॅनलवरती नवीन असाल तर माझा शेतकरी या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून दुसरा बेल आयकॉन म्हणजे घंटा नका, जेणेकरून माझ्याकडे नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचते. चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. काय महत्त्वाची अपडेट संपूर्णपणे जाणून घेत आहोत. स्क्रीन बघू शकता, कृषी उत्पन्न बाजार समिती इस्लामपूर 6 जून 2024 रोजीचे लोकल कांद्यासाठी 50 50 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 1500, जास्तीत जास्त 3000, सरासरी 2200. त्यानंतर बाजार समिती सोलापूर श्रीशैल इराप्पा जावळे सोलापूर श्री सिद्धेश्वर मार्केट यार्डामध्ये 70 कांदा गाड्यांची आज आवक झालेली आहे. आवकेत या ठिकाणी घट झालेली आहे. भावात काय नक्की बदल होतो ते यानंतरच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यानंतर बाजार समिती पुणे पिंपरी 6 जून 2024 रोजी लोकल कांद्यासाठी 3 क्विंटलची आवक दाखल झाली. कमीत कमी 1600, जास्तीत जास्त 1600 आणि सरासरी 1600 रुपये या ठिकाणचे मार्केट आहे. आवक कमी असताना भावासुद्धा या ठिकाणी थोडी आपल्याला सुधारणा एकंदरीत बघू शकता. त्यानंतर बाजार समिती बाजारभाव आपण बघितले. लासलगावचे सुद्धा मार्केट आपण यानंतरच्याच व्हिडिओमध्ये बघणार आहोत. बघू शकता स्क्रीनवरती, केंद्रातील सरकारने कांदा निर्यात बंदी करून ठरवून कांद्याचे भाव पाडले. सोबतच दूध, सोयाबीन, कापसाला कवडी भाव मिळत असल्याने थेट केंद्र सरकारबद्दल तीव्र संतापाची लाट होती. मोदी सरकारने कांदा निर्यात बंदीसह अनेक शेतकरी विरोधी निर्णय घेतल्यामुळे आता शेतकरी लोकसभेच्या निवडणुकीत मतदान यंत्रातून संताप व्यक्त करीत आहे, असे आम्ही वारंवार सांगत होतो. परंतु भाजप शासित राष्ट्रीय लोकशाही आघाडी सरकारने शेतकऱ्यांच्या प्रश्नावर जाणीवपूर्वक दुर्लक्ष केल्याने शेवटी महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना सत्ताधाऱ्यांच्या विरोधात मतदान यंत्रातून रोष व्यक्त केला आहे. आणि या ठिकाणी बघितलं, भारत दिगोळ अध्यक्ष महाराष्ट्र कांदा संघटना यांनी यांची मत प्रतिक्रिया मांडलेली आहे. धन्यवाद. लाईक, शेअर, सबस्क्राईब, कमेंट करा. जय महाराष्ट्र. धन्यवाद. भेटूया पुढे.